नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर नवीन एक घटना घेऊन आली आहे तुमच्यासमोर आणि ही घटना खूप दिवसापूर्वी घडलेली नाही, 6 जून 2025 रोजी घडली. पण या घटनेची सुरुवात गेल्या वर्षीच झाली. तर ती घटना कशी झाली ते तुम्हाला सांगते. त्याच्या आधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला छान असा प्रतिसाद द्या, म्हणजे मला व्हिडिओ काढायला छान छान वाटते. तर घटना गेल्या वर्षी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता, म्हणजे घटना का घडती किंवा त्याचं मूळ कारण काय, त्या मूळ कारणापाशी आपण जाऊया. हरिणी नावाची 36 वर्षीय महिला, UPमधली घटना आहे. आणि हरिणी नावाची 36 वर्षीय महिला, तिचा नवरा श्यामलाल, हे दोघं सुखाने संसार करत होते. त्याचं कापडाचा उद्योग दुकान होतं आणि त्या कापडाच्या दुकानात खूप चांगली कमाई होती, त्यामुळे तिला पैशाची काही आर्थिक अडचण नव्हती. तर दोन मुली होत्या त्या हरिणीला आणि श्यामलालला. तर दोघाचा सुखाने संसार चालू असताना अचानक हिच्या आयुष्यात एक वादळ आलं आणि ते वादळ हिचं जीव कसं घेतंय ते आपण ह्या व्हिडिओतून बघूया. बऱ्याच महिलांना असं वाटतं की शाळेतील किंवा त्या कॉलेजमधील जो तरुण मुलगा असतो, त्याची बॉडी, त्याची स्टाईल, त्याचं राहणीमान खूप बऱ्याच स्त्रियांना किंवा बऱ्याच मुलींना खूप आवडतं. तिच्या बी मनात कॉलेजमध्ये असताना एक मुलगा होता, तो खूप हँडसम होता आणि तो तिला खूप आवडायचा. पण ती हरिणी त्या मुलासोबत प्रेम व्यक्त करू शकली नाही किंवा घरच्यांसोबत तिनं काही बोलणं केलं नाही आणि घरच्यांनी ते अरेंज मॅरेज ह्या श्यामराव संग करून दिलं. झालं गेला विषय मागचा मागं संपलेला होता. पण एक वर्षापूर्वी तिच्या आयुष्यात एका लग्न समारंभाला नातेवाईकाच्या गेल्यानंतर तिथं लग्नात एक तिला एक तरुण 25 वर्षाचा देखणामान मुलगा तिला दिसला आणि तो दिसल्यानंतर तिला तो खूप हँडसम, त्याचे राहणीमान कडक, टाईट आणि टाईट कपडे, हातात मस्तपैकी घड्याळ, राहणीमान अतिशय कडक. आणि त्या पोराचं नाव होतं यश. हा यश बी त्या हरिणीला बघितलं की त्याच्या मनात हरिणीविषयी वाईट भावना निर्माण झाल्या आणि तो तिला एकटक पाहू लागला. झालं लग्न समारंभ झाला, असं ती घरी हरिणी आली, तिच्या संसारात रमली. पण ते मुलगा खूप 12 बोड्याचा होता, म्हणजे मुलगा खूप बाजिंदा होता. आणि बाजिंदा असल्यामुळे त्याने काय केलं, त्या हरिणीचा नंबर शोधून त्या नातेवाईकाकडनं काढला. व्हॉट्सअपला नंबर सेव्ह केला, व्हॉट्सअपला हाय पाठवलं, स्वतःचा फोटो टाकला आणि म्हणला मी आपली ओळख झालेली, हा हा म्हणजे दोघांचं बोलणं सुरू झालं. बोलणं सुरू झालं, पण इतकी जास्त काय त्याला किंमत पोरगी देत नव्हती. तिची आपली गाडी सरळ रोडावणं चालली होती. पण त्या पोरगा इतकं 12 बोड्याचं होतं की तिला त्या पोराला त्या हरिणीच्या शरीर सुख घ्यायचं होतं, हरिणीसोबत शरीर सुख घ्यायचं होतं. म्हणून त्याने त्याला तेवढी चटक लागलेली की मासा गळाला कसा लागायचा. मग मासा गळाला लागायसाठी मासवाला कसा खाया टाकतो, दाना टाकतो, तसंही पोरगं त्यांनी पत्ता घेतला, भेटा एक दिवशी गेला, चॉकलेट मोठी असते बघा एवढी एवढी, ती चॉकलेट घेऊन गेला, चहा पाणी केलं, कॉफी प्याला आणि हाय हाय बोलला, थोडं छान छान गोड गोड बोलला आणि निघून गेला. असंच त्यांचं 2 महिनं बोलणं चाललं होतं. आणि काही दिवसातच ह्या बोलण्याचं रूपांतर दोस्तीत केलं पोरांनी, दोस्तीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमाचं रूपांतर तुम्हाला तर माहिती, दोघं राजी म्हणल्यावर क्या करेगा काजी. आता इथं मी या बीबी वापरा येत नाही, कारण तिथे नवरा बायको नव्हते. दोघं राजी झाली आणि ह्यांचा ठरलेला बेत लॉजवर हॉटेलवर जायचे दोघंजण. तो यश खूप पुढचा होता, इंजिनियरच्या जॉबला होता आणि तो तिला गिफ्ट छान छान द्यायचा, तिला खुश करायचा, तिच्या पुढं खोट्या खोट्या प्रेमाचं नाटक करायचा आणि तिच्या शरीरासोबत स्वतःचं जो त्याचा काय मनातला हेतू होता तो साधवून घ्यायचा. ठीक आहे, सगळं चाललं होतं, पण नियतीला वाईट हे सण होत नाही. तुम्ही कधीही बघा, मी मी म्हणणारं माणूस किंवा मी मी म्हणणारा राक्षस किंवा कितीही काही केलं तर देवापुढं आणि नियतीपुढं सगळं पितळ उघडं पडतं आणि ती घडवून आणतीच. काही दिवसात तिच्या नवऱ्याला त्या यशचं आणि हरणीचं चॅट व्हॉट्सअपमधलं सापडलं आणि ते चॅट अश्लील बोललेलं होतं.
मग नवऱ्याने मारायला सुरुवातीला केली आणि विचारलं तर म्हणली काहीच नाही आमचं, असं झालं तसं झालं. बरं म्हणलं. मग का असंच काही दिवस गेल्यानंतर त्या नवऱ्याने त्या पोरीवर हरणीवर पाळत ठेवली आणि महिन्याभरात त्यांनी दुसरा सबूत तिच्या पुढं पाठवला, दिला नवऱ्याने. हा म्हणला बघ. तेव्हापासून तिचं घरातनं बाहेर निघणं बंद केलं, फिरायला जाणं बंद केलं, सगळं बंद झालं. ते एसचा तिला कॉल येतात, फोन उचलना झाली पोरगी बी हरिणी बी, कारण तिचा नवरा तिच्यावर दबाव दबाव आणायचा. दोन मुली त्या, संसार सुखी चाललाय आपला, तू कुठल्या पोराच्या नादी लागू नको असं तसं म्हणून तो नवऱ्याने तिला भयंकर असं त्याला वाटायचं आपला संसार मोडू नये म्हणून ते आपला तिला लाईनीवर आणायचा, रस्त्यावर आणायचा. मग ते पोरगं काय तिला सोडायला तयार नव्हतं. मग तो सारखा फोन करायचा, पण ही म्हणायची नाही, तुझं माझं नातं संपलंय आता, तुझं माझं नातं संपलंय आता, तू काय मला भेटू नको. मग तो सारखा फोन करायचा आणि मला एकदाच मला शेवटचं भेट म्हणला, पुन्हा मी भेटत नाही. मग ठरलेल्या ठिकाणी ती एकदा नवऱ्याला म्हणली मी माहेरी जाते, आणि माहेरी जाताना त्या पोराला तिनं फोन केला. ठरलेल्या ठिकाणी त्या एसची गाडी तिला न्यायला आली. न्यायला आल्यानंतर गाडीत बसून गेली. त्या ज्या जुन्या लॉजवर जायची तिथं गेली. लॉजवर गेल्यानंतर आधीच त्याने लॉज बुक केली होती. रूममध्ये आत गेली. रूममध्ये गेल्यावर दोघांनी धिंगाणा घातला, शारीरिक संबंध मनतृप्त केलं आणि दिवसभर त्याच्यासोबत त्या रूममध्ये ती राहिली. 5 जूनच्या रात्री गेली, 5 जूनच्या दुपारी गेली ती, 5 जूनच्या रात्री राहिली. 6 जूनचा दिवस उगवला. 6 जूनचा दिवसभर त्या रूममध्ये राहिली, फिरायला गेली, आली माघारी. 6 जूनच्या रात्री दोघांनी शारीरिक संबंध केलं. केल्यानंतर मला माझा तुझ्यासोबत लग्न करायचं. ती म्हणली मी शेवटची बार तुला भेटायला आली, म्हणली आता तुझा माझा संबंध संपणार आहे, मी माझ्या मुलींना सोडू शकत नाही. त्या हरिणीचा मुलींवर खूप जीव होता, नवऱ्यावर नव्हता पण मुलींवर जीव होता. आणि म्हणली मी तुझ्या संग शेवटचं, म्हणली तू तुझ्या मार्गाने तू दुसरी बायको कर, म्हणली तू माझा नाद सोडून दे. हे शब्द ऐकल्यानंतर त्याच्या अंगातला राक्षस जागा झाला आणि त्याने बॅगमध्ये चाकू आणला होता. त्याने सपा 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 त्या हरणीवर चाकूने वार केलं आणि तिचा जीव गेला. जीव गेल्यानंतर त्याने तिला बाथरूममध्ये नेऊन टाकली. ते बेडवरलं सगळी रक्ताची चादर काढली, बाथरूममध्ये तिला नेऊन टाकली. आणि 6 जूनच्या रात्री बाहेरनं द्वार लॉक केलं आणि खाली काउंटरला येऊन सांगितलं की ती माझी बायको झोपली आहे म्हणला, ती उठसतो म्हणला मी येतो महागारी, असं म्हणून तो निघून गेला.
अख्खी रात्र गेली, दुसऱ्या दिवशी दुपार 12 झाले 7 जूनला. पण ती काय बाहेर येईना. मग त्या हॉटेलवाल्या मालकाने, त्या मॅनेजरने मालकाला फोन केला. मालक आला, म्हणलं ती बाबा गेलाय, माणूस गेला तर महागारी आलेला नाही. मग ह्यांनी दार उघडलं, रूममध्ये बघितलं तर रक्ताचं काही डाग, ते रक्त बाथरूमच्या दिशेने जात होते तर गेले तर तिथं बॉडी पडली बघा. बॉडी काळी पडली होती, काल रात्री वारलेली ती हरिणी. मग पोलिस बोलवली, पोलिसांनी कोण आलतं काय आलतं सगळा तपास काढला. CCTV तो जाताना दिसला, त्याचा मोबाईल CDR काढला, स्विच ऑफ करून ठेवला होता पण CDRवर मोबाईलचा कळतो कुठे, आणि त्याला पकडलं. तिसऱ्या दिवशी पकडलं, पण हाताने जीवानिशी ही पोरगी त्या पोराच्या नादी लागून, यशच्या नादी लागून गेली. सुखी संसार सोन्याचा चालला होता. ह्यात नवऱ्याची काही चुकी नव्हती आणि त्या मुलींची काही चुकी नव्हती. हिच्या अंगात जी मस्ती होती ती मस्ती गेली. यशला आंटी लवर आपण म्हणू शकतो, कारण की ह्या यशसारखी अजून ह्या जगात खूप मुलं आहे ती जे फक्त स्त्रियांचा फायदा घेते ती आणि सोडून देते ती. त्याला एवढं कळायला पाहिजे होतं की 36 वर्षाची तरुणी वर प्रेम करण्यापेक्षा त्याने त्याच्याच वयाची किंवा त्याच्या पाठीमागच्या वयाची एखाद्या मुलीशी लग्न करायचं असतं, सुखी संसार मांडायचा असतो. केवळ आणि केवळ फक्त शरीर संबंधामुळं एका हरिणी 36 वर्षीय हुशार आणि देखण्या मुलीचा ह्या जगातून गेला. ह्यात दुःख एकच, ती तिच्या कर्माने गेली, तो बी पोलिसांना घावला यश. पण त्या लहान दोन मुलींचा ह्यात काय दोष होता? आज जगाच्या पाठीवर तुम्ही बघितलं तर आईवडिलांशिवाय दुसरं कोणी चांगला सांभाळ करीत नाहीये. तर त्या मुलींनी आई म्हणून कुणाला बघायचं? काही दिवसाच्या मस्तीसाठी किंवा काही दिवसाच्या क्षणिक सुखासाठी मुली आणि मुलं किंवा स्त्रिया आणि तरुण मुलं बावचाळल्यावानी करते ती, आणि त्याचा वाईट परिणाम या कलियुगात सगळ्यांनाच जगाला बघायला मिळते. ते व्हिडिओ बघत बघत तुम्ही एक एक लाईक करत जा प्लीज, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला मी व्हिडिओ टाकते त्याला बी फॉलो करा. तर आपल्या गरीब बहिणीला पुढे घेऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे घेऊन चला.